नमस्कार, मी Srushti. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज बनवते डब्यासाठी गवारची भाजी. तर त्याच्यासाठी मी ऑलरेडी गवार स्वच्छ धुवून कट करून घेतले होते. आता मी तेला तेलामध्ये ते फ्राय करून घेते. छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. त्याला फ्राय करण्यासाठी पाच दहा मिनटं लागतात. तेलामध्येच फ्राय करायचे, शिजवून घ्यायचे पूर्णपणे. तर छान कुरकुरीत असे कुरकुरीत मी शिजवून घेतलेत, फ्राय करून घेतलेत. तर आपण आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी त्याच तेलामध्ये लसूण आणि मिरची हे सगळं फ्राय करून घेते. तेच तेल आहे, तेवढंच तेल टाकलं आहे. तर त्याच्यामध्ये आता कांदा ॲड केला आहे, तोसुद्धा छान ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आणि मग हळद ॲड करायची, हल्दी पावडर आणि धनिया पावडर. जास्त जास्तीचे मसाले काय वापराय वापरले नाही आहेत मी. सो अशा प्रकारे आपण आता गवार ॲड करूया. छान खमंग आणि खुसखुशीत अशी होते चटपटीत गवार. तर त्याच्या मीठ नमक ॲड केलं आहे चवीपुरतं आणि मग वरून कोथिंबीर. को सो त्याच्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट बारीक केला होता तर तो ॲड करायचा आहे. अशा प्रकारे आपली खुसखुशीत खमंग अशी गवारची भाजी रेडी आहे. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.